जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पाच हजार रुपये, एकावन्नशे, बावनशे, त्रेपन्न, चोपन्नशे, पंचावन्न, छप्पनशे, सत्तावन्न, अठ्ठावन्नशे, एक सहा हजार रुपये, सहा हजार शंभर रुपये, सहा हजार दोनशे रुपये, सहा हजार तीनशे रुपये, चारशे रुपये, सहा हजार पाचशे रुपये, सहा हजार पाचशे रुपये एस एल.
चला घ्या एकदा.
बोला. पस्तीसशे रुपये, छत्तीसशे, सदोतीसशे रुपये, अडतीसशे, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये,
अडतीसशे, चार हजार,
चार हजार करा करा.
चार हजार एक्केचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये एस एल.
बेचाळीसशे. बुरदाडा पाहिला त्यांचा भाव पुढं काय एकदा.
बोला.
तिथे आल्यावर यायचे तुम्ही काय थोडी घेणार?
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे, चोवीसशे रुपये, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न, एकशे
बावीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, एकोणतीसशे, एकावन्न,
एकतीसशे,
एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एकतीसशे, एकतीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये डबल एस.
एकावन्न,
पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे, सोळा एकावन्न, एकशे एकाहत्तर,
दोन, एकावन्न, सोळाशे,
अकराशे,
सतराशे, सतरा एकावन्न, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार
एकावन्न, अठराशे, एकावन्न, एकावन्न,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये डबल एस.
पुढे बावीसशे एक घ्या गोळी माल.
बोला गोळी.
एक घ्या अकराशे,
एक हजार रुपये,
अकराशे रुपये, बाराशे रुपये, बारा एकावन्न, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे, पंधरा हजार एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे
बाराशे, तेराशे, तेरा एकावन्न, एकावन्न, एकावन्न,
सोळाशे,
रुपये, सोळाशे दहा,
दहा,
वीस, पन्नास, साठ,
वीस, तीस, चाळीस, सोळाशे पन्नास, पुरे सतराशे रुपये, सतराशे रुपये डबल एस.
सतराशे रुपये गोळी मांडावाच लागणार.
बोला करडा.
एक हजार रुपये, अकराशे, एकावन्न,
एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, एकावन्न रुपये, तेराशे, तेरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा,
तेरा पन्नास, चौदाशे, दहा,
वीस, पन्नास, पंधराशे घ्या.
वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
भाऊ सारखे आपलं गंधाला आंघोळ झाली, टेन्शन नाही डोक्याला काय.
घ्या सातशे रुपये,
सहाशे रुपये,
डबल
सातशे,
एकावन्न रुपये, सातशे रुपये,
डबल
एकावन्न,
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक
डबल एक
एक हजार,
हजार रुपये, एक हजार अकरा,
एस के.
एकवीस.
एकवीस, एकावन्न, अकराशे रुपये, अकराशे रुपये एस के.